हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, 18वा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता, अनेक हप्ते लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाही आहे. आणि आज जर बघितलं असेल, हा जानेवारीचा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली असेल. पण अनेक बहिणींचा जो लाभ आहे तो 17व्या हप्त्यापासून बंद झालेला आहे. तर त्या बहिणींना हे पेंडिंगचे लाभ मिळणार का, हे पेंडिंगचे लाभ मिळणार का, 17, 18, 19 हे सगळे हप्ते मिळणार का? कारण आजची 23 तारीख आहे आणि जानेवारीचा हप्ता अजून भेटलेला नाही आहे, मग हाही हप्ता भेटणार आहे का? सोबतच लाडक्या बहिणींनो, eKYC ची जी नवीन प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कशी असणार आहे, तुम्ही आता विनंती अर्ज करू शकताय का, तुमची eKYC चुकली असेल तर तुम्ही काय करू शकता, काय करू शकत नाही, सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तो फॉर्म सुद्धा दाखवणार आहे आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो तुम्ही तुमची eKYC complete करून जे पुढचे हप्ते आहे हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, काही दिवसांच्या अगोदर आदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक हँडलला ट्विट केलेली होती की बाबा आता फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे. तर फिजिकल व्हेरिफिकेशन किती दिवसांमध्ये होणार आहे, सरकार किती दिवसांमध्ये तुम्हाला पात्र करणार आहे, अपात्र करणार आहे, सगळीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्ही केलेल्या आंदोलन आणि मी केलेल्या RTI ला यश आलेलं आहे आणि हे सगळं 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 तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे की लाडक्या बहिणींनो आदितीताई तटकरेला फेसबुकला आपलं पोस्ट टाकावं लागलं आणि त्याच्या माध्यमातून आपले जे पुढच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या सुरू होणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सगळं सगळं सांगणार आहे आणि तुम्हाला सगळं विथ प्रूफ दाखवणार आहे. लाडकी बहिणींना eKYC साठी मुदतवाढ, चूक सुधारण्याची संधी मिळणार, वाचा प्रोसेस कशी आहे. तर ही जी नवीन प्रोसेस आहे कशी असणार आहे लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविका तुमच्या घरपर्यंत येणार आहे का की तुम्ही अंगणवाडी सेविकांपर्यंत जायचं आहे, सगळंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या GK Academy मिळतं. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हे सुद्धा सांगतो की फक्त आणि फक्त तुमचे आणि माझे प्रयत्नच आहे की सरकारला सुद्धा नतमस्तक व्हावं लागलं, अन्यथा सरकार झुकणार नव्हतं. लाडकी बहीण योजनेत महिलांना eKYC झाली, चूक सुधारण्याची संधी मिळणार आहे. आता महिलांची अंगणवाडी सेविकाद्वारे पडताळणी केली जाणार आहे. बघा, KYC मधील चुकीमुळे लाभ बंद. नोव्हेंबर महिन्याचा जो लाभ बंद झाला आहे तो eKYC मुळे बंद झालेला. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची eKYC चुकली, ज्यांनी चुकीचे व्हिडिओ बघून eKYC केली, अशा प्रत्येक बहिणीचा लाभ बंद झालेला आहे नोव्हेंबर महिन्याचा. लाडकी बहीण योजनेत eKYC मध्ये प्रश्नांची चुकीची उत्तरे दिल्यामुळे महिलांचा लाभ बंद झालेला आहे. याचसोबत ज्या महिला खरंच निकषांमध्ये बसतात त्यांचाच योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील जवळपास 25 लाख महिला KYC करू शकले नाहीत, म्हणजे ऑलमोस्ट अजून सांगितलं आहे हे 25 लाख लोक KYC करू शकले नाहीत, तो नंबर तर अजूनही मोठा आहे बरं.
त्याचाही लाभ बंद केला गेला. मात्र KYC मध्ये चुका झालेल्या महिलांना ही चुका सुधारण्याची संधी मिळणार आहे. तर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे, आदितीताई तटकरे यांना एवढंच म्हणायचं आहे की ज्या बहिणींची eKYC झालेली नाही त्यांना सुद्धा चान्स द्या ना, त्यांची सुद्धा eKYC करून घ्या. कारण की त्या सुद्धा महिलाच आहे ना, त्या सुद्धा ना का आपल्या पोरक्या नाही आहेत, त्या सुद्धा लाडक्या बहिणीच आहे. यांना सुद्धा eKYC portal सुरू करा आणि त्यांच्या माध्यमातून ज्या बहिणींची eKYC झालेली नाही आहे त्यांना सुद्धा एक चान्स द्या. ज्या बहिणींची eKYC चुकलेली आहे त्या बहिणींना तुम्ही चान्स दिला, पण ही जी प्रोसेस तुम्ही करणार आहे नवीन प्रोसेस, मागेही तुम्ही तसंच म्हणलं होतं की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्ही 26 लाख बहिणी अपात्र केल्या आणि नंतर कोणतीही पडताळणी न करता सरसकट 20 लाख बहिणींना तुम्ही पात्र केलं. आताही सुद्धा तुमचा हा भोंगळा कारभार असणार आहे का? सरकार बोगस आहे, सरकार ढोंगी आहे. कारण लाडक्या बहिणींनो, सरकारने जून मध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा भोंगळा कारभार केलेला होता आणि लाडक्या बहिणींना 26 लाख बहिणींना अपात्र केलं होतं आणि त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर तुम्हाला काय केलं, 20 लाख बहिणींना पात्र केलं आणि 6 लाख बहिणी अपात्रच झाल्या. असंच आताही होणार आहे. नोव्हेंबरचा महिना गेला, डिसेंबरचाही महिना गेला, आता जानेवारीचाही महिना गेला. मग हे सरकार का करतं? कारण सरकारला पैसे वाचवायचे असतात. हे बोगस आहे, एकदम बोगस सरकार आहे महाराष्ट्राचं. कारण लाडक्या बहिणींनो, सरकारने हा जो पैसा तुमचा घेतलेला आहे ना, याला निवडणुकीसाठी वापरलेला आहे. त्यासाठी निवडणुकीसाठी वापरलेला आहे आणि निवडणुकीसाठी वापरला म्हणून तुमचा लाभ बंद करण्यात आलेला होता. आपण RTI टाकलाय लाडक्या बहिणींनो, RTI. तुम्ही आंदोलन बंद करू नका. जोपर्यंत आपल्या मागण्या परिपूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन बंद होणार नाही, एवढीच मी तुम्हाला आश्वासन करतो. आणि का तुम्ही शांत झालात, हे सरकार बोगस आहे, ढोंगी आहे, नाटक करतं. या सरकारला झोपेतून जागा करणं गरजेचं आहे, अन्यथा समजून घ्या हा लाभ तुम्हाला कधीच सुरू होणार नाही. कारण सरकारने म्हटलं आम्ही फिजिकल पडताळणी करतो. मग जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये फिजिकल पडताळणीला 3 महिने लागले. आता तर इतक्या लाखो बहिणी आहे की त्या अपात्र ठरल्या. तर मला सांगा किती महिने लागतील हो? 3 महिने तर निघून गेले, अजून 3 महिने म्हणजे 6 महिने का पैसे देणार नाही का? म्हणजे का अर्धा वर्ष लाडक्या बहिणींना पैसे देणार नाही का? या अर्ध्या वर्षाचे पैसे सरकारने कुठे वापरले? निवडणुकीसाठी. बोगस आहे, ढोंगी आहे. लाडक्या बहिणींना सोडू नका. जिल्हा परिषदेचा निवडणूक आहे, तुम्हाला सांगतोय, तुम्ही लक्ष देऊ नका. लाडकी बहीण योजनेत KYC माहिती चुकलेल्या महिलांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका मार्फत पडताळणी करणार आहेत. अनेक महिलांनी शासकीय नोकरदार असल्याचा पर्याय निवडला आहे, याची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार नाही. वस्तुस्थिती तपासून महिलांना eKYC करण्यासाठी संधी दिली जाणार आहे. आणि हे सगळं सरकारच्या चुकीमुळे झालं आहे, तुमच्या चुकीमुळे नाही आहे. सरकारनेच प्रश्न चुकीचा मांडलेला होता आणि त्याचं खापर लाडक्या बहिणींवर फोडलं आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आपला लाभ बंद झाला.
बघा, eKYC करूनही 24 लाख लाडक्या बहिणी डिसेंबरचे 1500 रुपये मिळालेले नाहीत. डिसेंबरचे 24 लाख बहिणी आहे, नोव्हेंबरचे ऑलमोस्ट 30 लाख बहिणी आहे. 30 प्लस 24 जर बघितलं ना 54 लाख. आणि असंच लाडक्या बहिणींनो 40 लाखांपेक्षा जास्त बहिणी आहे की त्यांनी eKYCच केलेली नाहीये. म्हणजे जर राऊंड फिगर आकडा जर काढायला गेला ना तर ऑलमोस्ट 1 करोड बहिणींचा लाभ बंद केलेला आहे सरकारने. 1 करोड लाडक्या बहिणींचा लाभ बंद केलेला आहे. तर याच्यासाठी हा जर लाभ चालू करायचा असेल तर लाडक्या बहिणींना बघा अशा पद्धतीचा विनंती अर्ज आलेला आहे. विनंती अर्ज जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी साहेब, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद पुन्हा चालू करण्याबाबत असा अर्ज आहे. लाडक्या बहिणींनो याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा तुम्हाला हा झेरॉक्समध्ये कुठेही उपलब्ध होईल. इथे दिलेला आहे अर्जदाराचे नाव, सगळ्या सगळ्या गोष्टी इथे दिल्या आहेत. तुम्ही वाचून योग्य पद्धतीने तुमचं नाव, तारीख, म्हणजे मोबाईल नंबर, लाभार्थी आधार क्रमांक, लाभार्थी पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड, लाभार्थीची TCची झेरॉक्स, लाभार्थी रेशन कार्ड या ठिकाणी टाका. रेशन कार्ड ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आणि इथे अर्जदाराची तुमची सहीन करून लाडक्या बहिणींनो हा अर्ज तुम्ही देऊ शकता अंगणवाडी सेविकांकडे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो जे पेंडिंग हप्ते आहे, म्हणजे आता जे पेंडिंग हप्ते तुम्हाला आहेत, नोव्हेंबरचा लाभ, डिसेंबरचा हा लाभ आणि जानेवारीचा लाभ, हे भेटतील का? तर माझं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही म्हणजे नाही, बरोबर. पण जोपर्यंत तुम्ही आंदोलन करत राहाल, जोपर्यंत तुम्ही सरकारला जगू देणार नाही, तोपर्यंत आपल्याला एक आशा आहे, उमेद आहे की हे जे पैसे आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे हे भेटू शकतात. येस, पण अन्यथा लाडक्या बहिणींनो जर आपण आंदोलन बोगस केलं, आपली जी चळवळ आहे RTIची ही सुद्धा कमकुवत झाली तर आपल्याला लाभ भेटणार नाही म्हणजे नाही. म्हणून तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा करतो, ज्या ठिकाणी होत असेल, ज्या ठिकाणी पॉसिबल होत असेल त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन आंदोलन करा, पंचायत समितीमध्ये जाऊन आंदोलन करा, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन आंदोलन करा. आम्ही तर इकडे लढतोच आहे. आम्ही पुण्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये जर तुम्ही जाऊन बघत असाल तर लाडक्या बहिणीनं इतकं प्रचंड आंदोलन आम्ही त्या जिल्हा परिषदेच्या कार्यालयाला नेलं, तुम्हाला सांगू पण शकत नाही. आणि त्याच्या माध्यमातूनच आम्हाला आश्वती मिळाली होती की लाडक्या बहिणींसाठी जी चुकीची eKYC झाली आहे त्यांना लाभ भेटणार म्हणजे भेटणार. पण आता याला प्रोसेसला किती दिवस लागतं हे सुद्धा बघण्याचं काम आहे. कारण की बोगस सरकार आहे, ढोंगी सरकार आहे. लाडक्या बहिणी योजनेचा पैसा सरकारने निवडणुकीसाठी वापरलेला आहे, म्हणून राज्यामध्ये तुम्हाला माहित असेल की निवडणुकीमध्ये काय झालं. याच्यापासून वाचायचं असेल तर लाडक्या बहिणीनं आंदोलनाशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही म्हणजे नाही.
बरोबर? नाही म्हणजे नाही. आणि तुमचा जर सपोर्ट असेल तर आपल्याला नोव्हेंबरचेही पैसे भेटतील, डिसेंबरचेही भेटतील, जानेवारीचे भेटतील. अन्यथा लाडक्या बहिणींनो आपल्याला कोणतेच पैसे भेटणार नाही आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय, तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे हप्ते पाहिजे का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या बहिणींची eKYC चुकलेली होती त्यांनी सुद्धा हा अर्ज भरा. ज्या बहिणींची नवीन KYC आहे लाडक्या बहिणींनो त्यांच्यासाठी हा फॉर्म नसणार आहे, त्यांच्यासाठी दुसरे काहीतरी अर्ज चालू होतील. यासाठी सरकारने लवकरात लवकर स्टेप घेऊन हा जो लाडक्या बहिणींचा लाभ बंद केलेला आहे तो लाभ पुन्हा सुरळीत चालू ठेवण्यासाठी जे प्रयत्न आहे ते एकदम स्पीडी प्रोसिजरमध्ये करावे. त्याचबरोबर ज्या बहिणींची eKYC झाली नाही आहे त्यांच्यासाठी eKYC portal सुरू करावे आणि योग्य पडताळणी करूनच आता कोणत्याही बहिणीचा लाभ पुढे भविष्यामध्ये बंद करावा नाही, योग्य पडताळणी करूनच लाडक्या बहिणींचा लाभ सुरू ठेवण्यात यावा एवढीच अपेक्षा मी आता सरकारकडनं करतो. पेंडिंग लाभ मिळणार का? जर डायरेक्टली जर बोलायला गेलो आपण आंदोलन बंद केले तर आपल्याला हे लाभ भेटणार नाही, पण आंदोलन आपलं कंटिन्युअस सुरू राहिलं तर आपल्याला लाभ भेटू शकतो हे सुद्धा सांगतो आहे. eKYC ची जी नवीन प्रक्रिया आहे मी तुम्हाला इथे एक्सप्लेन केली आणि जो तुम्ही आपल्या आंदोलनाला सपोर्ट केला, RTI ला सपोर्ट केलं, याच्यामुळेच लाडक्या बहिणींना हे सगळं शक्य झालं. यासाठी मी तुमचा अंतकरणातून आभारी आहे. तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम असंच राहू द्या लाडक्या बहिणींनो. आणि या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण जे सरकार पुढे मागतोय ते पूर्ण होतील. आणि आता थांबतो लाडक्या बहिणींनो, भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय संविधान.